दोन.
तर हे बघितलं, बाराशे वर्ष जुनं आहे ना रे?
हा, बाराशे. गुगलला सर्च केलं तर ते एकोणीसशे म्हणजे अं, ते एकोणीसशे मधलं जुनं होतं, पण आपण समजा जवळजवळ सांगायला तर.
मी काही सांगायला आहे, जाऊ दे, आहे काहीतरी जुनं आहे, जुन्या काळातलं. जुन्या काळातल्या विहिरी अशा असायच्या, राजवाडे यांच्या, राजे महाराजे हे लोक असे वापरायचे.
पण लय जुन्या काळातलं.
अशा विहिरीमध्ये पाणी निर्माण करायचे. आणि पाणी बघा आता पण आहे. आता जर समजा पावसाळा आहे, पावसाळा नसले पण असते का?
असते असते.
असतंय. मला काय माहीत नाही, मी मुंबईचा आहे. तर
मुंबईचे नाही, तुमच्या तुम्हाला बोरगावून जवळ आहे,
हां, आम्हाला बोरगावून जवळ आहे.
पण ते मुंबईला राहतात कामामुळे.
हां, तर चला, हेच होतं बारव. दुसरं पण आहे, पण आता संध्याकाळ झाली म्हणून आता आम्ही उशीर झाला आहे, तर आता जाऊया आपण काहीतरी करू.
तर आम्हाला
चलो,
आता पुन्हा जाताना तुम्हाला एक व्हिडिओ.
हां, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटू पुढील व्हिडिओ.